त्यांचे अण्णा वडगावकर हे व्यक्तिचित्र प्रसिद्ध झाले आणि मग त्याला धुमारे फुटले आणि ते म्हणजे व्यक्ती आणि वल्ली हे पुस्तक, ज्या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. पुलंनी माणसा माणसातली विसंगती हेरली आणि ती अशी रंगवून सांगितली की सगळा महाराष्ट्र खळखळून हसला. यात जातिवंत विनोद आहे, पण त्याला कारुण्याची किनारही आहे. प्रत्येक व्यक्तीच्या आत एक वल्ली दडलेली असते. पुलंनी ज्यावेळी साहित्य क्षेत्रात स्थिरावत होते त्यावेळी अत्रे, ओक आणि चिवी जोशी अशा अनेक मान्यवरांनी हे क्षेत्र गजबजलेलं होतं. पण पुलंचा विनोदाचा वेगळा आणि न्यारा प्रकार सगळ्यांच्या डोळ्यात भरला आणि वाचकांनी त्यांना भरभरून प्रतिसाद दिला. तर अशा या व्यक्ती आणि वल्ली यातील चितळे मास्तर यांचं मनोगत आपण अगदी थोडक्यात ऐकूयात.
त्या गावातल्या लोकांनी गावातल्या मुलांची शिक्षणाची सोय व्हावी म्हणून शाळा काढली आणि मी त्या शाळेत नोकरी धरली. त्या शाळेचा एक साधा मास्तर, त्या शाळेत संस्थापक किंवा हेडमास्तरही नव्हे, पण त्या शाळेला सगळे लोक चितळे मास्तरांची शाळा म्हणून ओळखतात. कार्ट एकदा चितळे मास्तरांच्या हाती सोपवलं की ते सुखरूप आहे अशी गावकऱ्यांची समजूत असे. एकेकाळी एकेकाळी असंच म्हणावं लागेल, कारण गाव बदलले, माणसं बदलली, चालायचं. Time have change. या शाळेत मी पहिलीपासून मॅट्रिकपर्यंत खूप विषय शिकवले. माझा मुख्य विषय इंग्रजी, पण ड्रॉइंग आणि ड्रिल सोडून मी सगळे विषय शिकवले. फक्त तासाची घंटा आणि वेळापत्रक या गोष्टीशी माझं कधीही जमलं नाही. भूगोल असो, इंग्रजी असो, इतिहास असो, गणित असो, कोणता तास आहे, कसला तास आहे, या प्रश्नाला एकच योग्य उत्तर चितळे मास्तरांचा. हल्ली मुलांना मास्तरांची नावे माहीत नसतात, पण शाळेतल्या सगळ्या मुलांची नावे आम्हाला तोंडपाठ. शाळेतला अतिशय हुशार, अतिशय ढ या सगळ्या मुलांना घरी बोलवून मी फुकट शिकवायचो, कारण पोरं नापास होणे हा मास्तरांच्या माथे आळ लागे हो. छडी छडी ही शाळेत खडू आणि फळा यांच्या इतकीच आवश्यक गोष्ट आहे. मी मात्र माझ्या 30-32 वर्षाच्या कारकिर्दीत छडी कधीही वापरली नाही.
खरं तर माझ्या जिभेचं वळणच इतकं तिरकं होतं की तो मारच पुरेसा होईल. एकदा शाळेत एक तरुण इन्स्पेक्टर आले होते, इंग्रजी डायरेक्ट मेथडने कशी शिकवायचे ते दाखवायला. तास घंटा होण्याआधीच संपला. दाराशी तो आणि मी बोलत उभा होतो. ते म्हणाले, तुमची जुनी पुराणी मेथड बदलली पाहिजे, वर्ग कसा हसता खेळता पाहिजे. तेवढ्या तासाची घंटा झाली आणि मधल्या सुट्टीचा गोंधळ सुरू झाला. मुलं फार दंगा करतात हो तुमची, जरा शिस्त लावायला हवी. इन्स्पेक्टर जाता जाता म्हणाले, तुम्हाला खरं सांगतो, मी माझ्या आयुष्यात कुणालाही शिस्त लावली नाही, स्वतःलाही नाही आणि मुलांनाही नाही. फक्त मुलांवर प्रेम केलं. मी मुलांना पोहायला शिकवलं. मेहेंदळे सावकारांच्या खोल विहिरीत मुलांना सरळ ढकलून देई, नाहीतर खांद्यावर बसून विहिरीत उडी घेई. 7-8 वेळा नाकातोंडात पाणी गेलं की मुलं बेडकासारखी पोहत. गावातले सगळे आईबाप देवाला बोकड सोडतात तशी माझ्याकडे मुलं सोडून निर्धास्त असत. शाळेत नव्हे तर गावात कुठेही मुलांचे कान पकडण्याची मला परमिशन होती. पण आता सगळं जग बदलले. नाटक बसवूया असं म्हणणाऱ्या पुलांना म्हणजे तुमच्या पु. ल. देशपांड्यांना मी वर्गाबाहेर उभा केला होता. पण आता शाळेत नाटक थिएटर बांधण्यासाठी भिक्षांदेही करत मुंबईला आलोय. समोरच माझा विल्सन कॉलेज चौपाटीवर झक्क उठून दिसायचं. आता टोलेजिंग इमारती दडून गेले. समुद्राच्या लाटा मात्र पूर्वीसारख्याच आहेत. चालायचं. Time have change.
वल्ली आणि चितळे मास्तर हे वाचलं नाही असं मला वाटतं कोणी नसावं, कारण सगळ्यांनी हे पुस्तक वाचलेलं असतं आणि सगळ्यांना ते परत परत ऐकायला वाचायला आवडतं. आणि जर कुणी असं असेल तर पुलंनीच त्यांच्या एका कथाकथनात असं सांगितलं असतात की निरीच्छ माणसांना त्यांनी उपमा दिली होती की आंबा न आवडणारी माणसं, म्हणजे काय उपमा आहे बघा, ज्याला आंबा आवडत नाही तो काय माणूस आहे का, असं त्यांना म्हणायचं. तर तशी असतात ती माणसं असं. तर आता आपण ह्याच्यानंतर पुलंचे काही विनोदी किस्से आणि काही विचारधन ऐकूयात.
पुलंचा विचारधन त्यांच्याच शब्दातून. शून्यातून विश्व की विश्वातून शून्य. टू रूम किचनचा एखादा फ्लॅट, 2-4 एकरचं फार्म हाऊस, एखादी चारचाकी गाडी आणि भौतिक वस्तूंचं प्रदर्शन मांडता आलं की आपण म्हणतो अमक्या तमक्यानं शून्यातून विश्व निर्माण केलं. म्हणजे होतंय काय की सुख मिळेल या आशेनं माणूस श्रीमंत होण्यासाठी धडपडतोय.
पण सुखी काही दिसत नाही. आपणच म्हणतो की आमच्या लहानपणी खूप मजा यायची, खूप करमायचं, घर भरलेलं असायचं, दिवस कधी मावळायचा ते कळायचं नाही. मग आता काय झालं? मजा कुठे गेली? एकटं एकटं का वाटतंय? छातीत धडधड का होते? कशामुळे करमत नाहीये? व्याख्या कुठंतरी, विश्व निर्माण करण्याची व्याख्या कुठंतरी चुकली. विश्व निर्माण करणं म्हणजे नातीगोती जपणं, छंद जोपासणं, पाहुणे होऊन जाणं, पाहुण्यांचं स्वागत करणं, खूप गप्पा मारणं, घराच्या उंबऱ्यात चपलांचा ढीग दिसणं, खळखळून हसणं आणि काळजातलं दुःख सांगून मोकळेपणानं रडणं. या गोष्टी आपण प्राप्त करू शकलो तर शून्यातून विश्व निर्माण केलं असं म्हणावं. तुम्हीच सांगा, आपल्या आयुष्यात या सर्व गोष्टींची वाढ झाली की घट झाली? तुमचं खरं दुःख तुम्ही मोकळेपणाने किती जणांना सांगू शकता? असे किती मित्र, शेजारी, नातेवाईक आपण निर्माण करू शकलो? खूप कमी, किंबहुना नाहीच. पण आपण विश्व निर्माण केलं का? तर नाही. मैत्रिणींनो, रजिस्ट्रीच्या कागदाच्या फायली म्हणजे विश्व, भौतिक साधनांची रेलचेल म्हणजे विश्व नाही. लॉकरमध्ये ठेवलेले हिऱ्या मोत्यांचे दागिने म्हणजे विश्व, मुखवटे घातलेल्या चेहऱ्यांची गर्दी म्हणजे विश्व नाही. हे समजून घ्यावं लागेल. मोठं बनण्याच्या दडपणामुळं आणि मग कामाच्या व्यापामुळं नाती दूर जाणार असतील, इतरांना तुच्छ लेखण्यामुळं आणि अहंकारामुळे माणसं जवळ येणार नसतील, दुःख सांगायला मन हलकं करायला जागाच उरणार नसेल, तर आम्ही शून्यातून विश्व निर्माण केलं की विश्वातून शून्य? मैत्रिणींनो, तुम्हीच सांगा.
भगवान श्रीकृष्णांचा पुलंनी लिहिलेला बायोडाटा. नाव यादव श्रीकृष्ण वासुदेव. जन्म मथुरा. बालपण पहिल्या दिवसापासून गोकुळात. बालपणी मुरलीवादक म्हणून प्रसिद्धी. शिक्षण डेअरी फार्मिंगचे प्राथमिक शिक्षण, पुढे सांदीपनी विद्यालयातून SSC. त्यानंतर राजकारणात प्रवेश. कंस, चाणूर इत्यादींचा पराभव. भारतीय युद्धात प्रथम मिनिस्ट्री ऑफ फॉरेन अफेअर्समधून पांडवांतर्फे कौरवांकडे अँबॅसेडर. तिथे वाटाघाटी फिसकटल्यानंतर प्रत्यक्ष आर्मी जॉईन केली. ट्रान्सपोर्ट खात्यात सारथ्याच्या हुद्द्यावर नेमणूक. ग्रंथरचना गीता हा अर्जुनाच्या साहाय्याने नटलेला संवादात्मक कवितासंग्रह.
पुलांचे खाद्यजीवन. पुराणप्रियता आणि पुरणप्रियता हे महाराष्ट्राचे वैशिष्ट्य आहे. ज्या घरात वर्षातून एकदा तरी पुरणपोळी म्हणून झाली नाही, ज्या घरात वर्षातून एकदा तरी पुरणपोळी झाली नाही ते घर मराठी नव्हे. महाराष्ट्रातल्या साऱ्या जाती जमातींनी जर एकमताने मान्य केलेली गोष्ट कुठली असेल तर ती पुरणपोळी. ती दुधाबरोबर खावी, तुपाबरोबर खावी किंवा कोरडी खावी. महाराष्ट्राची सीमा ठरवताना पुरणपोळीचा निकष वापरला पाहिजे होता. मात्र हे नाजूक हाताचे काम नव्हे. चांगल्या पुरणपोळीला चांगले 30-35 तव्याचे चटके खाल्लेला हात हवा. म्हणूनच आजीने केलेल्या पुरणपोळीची सर आईच्या हाताला येतच नाही, पत्नीच्या तर नाहीच नाही. वडीलधाऱ्यांनी ती करावी आणि लहानांनी ती खावी. पुलंचे पुस्तक प्रेम. पुस्तकांना सुद्धा खाद्यपदार्थासारखेच गुणधर्म असतात. म्हणूनच म्हटलंय की काही पुस्तकं चघळायची असतात, काही खूप चावून चावून पचवावी लागतात, काही एकदम गिळता येतात. पण अन्नासारखं पुस्तकही पचवायचं असतं. पण पचायचंच नाही असं समजून वाचायचंच नाही हे मात्र चूक आहे. प्रत्येक पुस्तक अथवा दीर्घकथा वाचायला सुरुवात करणं हे नव्या प्रवासाला सुरुवात करण्यासारखं आहे.
विनोदी किस्से. पुलंच्या ओळखीच्या एका मुलीचे लग्न ठरले. योगायोगाने माहेरचे आणि सासरचे आडनाव एकच. बाकी काही म्हणा, पुलं म्हणाले मुलीने घराण्याचे नाव राखले. माहेरचा एक जुना अंक वाचताना त्यात भारती आचरेकरांची मुलाखत, त्यात त्या मुद्दे म्हणाले, त्यांची आई माणिक वर्मा यांचे लंडन ठरल्याची बातमी कळल्यावर पुलं पटकन म्हणाले, हिने तर वर्मावरच बोट ठेवलं. वसंतराव देशपांडे पुलंना म्हणाले, ही मुलगी म्हणजे सुनीताबाई हा, म्हणजे एक रत्न आहे. त्यावर पुलं म्हणाले, लगेच म्हणाले, मग मी आता गळ्यात बांधून घेतलं. एकदा आपली सुनीताबाईंची ओळख करून देताना पुलं म्हणाले, ही देशपांडे आणि या उपदेशपांडे. एकदा भोजन समारंभात पुलंच्या एका बाजूला श्री नागो गोरे आणि दुसऱ्या बाजूला श्री भुजंगराव कुलकर्णी बसले होते. तेवढ्यात पुलं म्हणाले, आफतच आहे, एकीकडे नाग तर दुसरीकडे भुजंग.
पुलंना क्रॉकरी सेट गिफ्ट मिळाला. तो सेट सुनीता देशपांडे आपल्या भाचीला दाखवत होत्या. सुनीताबाईंचा सर्व काही जपून ठेवण्याचा स्वभाव त्या भाचीला माहिती होता. अगं, एवढा सुंदर सेट फुटू नये या भीतीने तू कधी वापरलाच नाहीस वाटतं. त्यावर पटकन पुलं म्हणाले, सुनीता मला कधी आमलेटच देत नाही, कारण अंड फुटेल म्हणून. एकदा पुलंचा वाढदिवस होता. एका मार्केट यार्डच्या व्यापारी चाहत्याने त्यांच्या गळ्यात सफरचंदाचा हार घातला. पुलं त्या वजनाने थोडे झुकले. हे बघून व्यापारी म्हणाला, काय राव, काय झालं? त्यावर पुलं म्हणाले, नशीब फणसाचा नाही घातला. एकदा पुलं प्रवासात असताना त्यांना कोणीतरी भेटलं. तो त्यांचा चाहता होता. तो म्हणाली, माझी दोन व्यक्तींवर श्रद्धा आहे, एक ज्ञानेश्वर आणि एक तुम्ही. पुलं म्हणाले, अहो असं काही करू नका हो, लोक म्हणतील ज्ञानेश्वरांनी वेद म्हणून घेतलेला हाच का रेडा तो. पुलं एकदा चितळ्यांच्या दुकानात गेले, मिठाई खरेदी केली. ते म्हणाले, खोक्यात बांधून द्या. ती व्यक्ती म्हणाली, खोक्याचा चार्ज पण येईल ना. मग पुलं म्हणाले, बरं झालं मिठाई फुकट मिळेल. एकदा पुलं शाळेतल्या विद्यार्थ्याला म्हणतात, अरे तू शाळेत जातोस का? तो म्हणाला हो. मग ते म्हणतात, कितवीस आहेस? तो म्हणतो केजीत आहे. अरे बापरे, शाळेत आता वजनाने घेतात वाटतं मुलांना. त्याच्यानंतर एक शाळेतला विद्यार्थी त्यांना म्हणतो, ए देशपांडे, तुमचे पूर्वज शेण विकत होते वाटतं. मग पुलं देशपांडे म्हणाले, हो तुमचे पूर्वज खायचे ना म्हणून आम्हाला विकायला लागलं.
मराठी रंगभूमीवरील कारकिर्दीला फार महत्त्व आहे. त्यांनी चार चौघांप्रमाणे नाटककार म्हणून सुरुवात केली, पण स्वतःचा असा एक रंगमंच तयार केला. रंगमंचावरील नाट्य हे किती विविधतापूर्ण आणि किती प्रसन्न असू शकते याची प्रात्यक्षिकं त्यांनी आपल्या नाटकातून सादर केली. वाऱ्यावरची वरात या नाटकाच्या उत्तरार्धात रविवारची सकाळ याची एक मजेदार हकीकत त्यांनी रंगमंचावर सादर केली. या नाटकात त्यांच्या कल्पकतेची साक्ष अगदी मिनटा मिनटाला तुम्हाला पडते. प्रत्येक क्षणाला विनोद निर्मिती तुम्हाला यात बघायला मिळते. एक छोटासा नाट्यप्रवेश याच रविवारच्या सकाळचा आता आपण बघणार आहोत. तर यात बापूसाहेबांची भूमिका स्वतः म्हणजे मूळ नाटकामध्ये स्वतः पुलंनी केलेली आहे. त्यांना गायनाची, पेटीवादनाची आवड असते आणि एक रविवारची सकाळ मिळते, त्यात त्यांना वाटतं मित्र वगैरे गोळा करावे, मस्त मैफिल जमावी, पण ते काही त्यांचं साध्य होत नाही. सारख्या खूप अडचणी.
नमस्कार मंडळी, मी बापूसाहेब. लहानपणी माझी आई मला प्रत्येक वाराची गोष्ट सांगायची. सोमवार, मंगळवार, बुधवार. मी आज तुम्हाला रविवारची गोष्ट सांगणार आहे. मला पेटीवादनाची आवड होती, तसंच थोडीफार गाण्याची आवड होती, पण एक ओळ काय कोणी वाजू द्यायचं नाही. घर जावई पडलं ना, बिन भाड्याच्या घरात राहायचं ना. अरे पेटीवाले आले नाही वाटतं अजून, तबलेवाले आले नाही वाटतं अजून. चला या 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 कडवेकर, या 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 देसाई, या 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 कामत, या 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 या. काय राधा का आमच्या बाई गेल्यात बाजारात भाजी आणायला, तर आपण गाऊन घेऊया थोडस.
हा, हे इकडे भरते का हो तुमचं भाजी बाजार म्हणते मी. 4 आण्याचा आळू आणा म्हटलं तर इकडे येऊन बैल ओरडत तसं ओरडत बसलेत की होते. सारखं आपलं गाणं गाणं गाणं, कंटाळा आला की होते. अरिष्ट नाही ते. मालताई,
या या मामी, या या.
मी पण येऊ का हो गाणं म्हणायला? आणि कुठे ते बायको तुमचं? गरीब गाय ते पाप, सारखे आपले काम काम काम. माझ्यासारखी असती तर पेटी फोडून बंब पेटवलं असतं की होते. आणि का होय ग्रहस्थांचं घर काय रात्र म्हणून नाही, दिवस म्हणून नाही, सारखं आपलं गाणं गाणं गाणं. कंटाळा की हो, अरिष्ट नाही ते. मालताई,
मालूताई गेल्या बाजारात भाजी आणायला.
बघा, लोकांच्या बायका भाजी आणतात, आमच्या इथे.
लोकांच्या घरात स्वयंपाकीण असतात की होते.
मामी, आमची स्वयंपाकीण गेली पळून.
पळल नाही तर काय होईल हो, हे असलं वरड ना. घशात काय खाज येतं का तुमच्या आळू खाल्ल्यासारखा? आणि देसाई मास्टर, तुम्ही अजून इकडेच? तुमची बायको बाळंतपणासाठी गेली ना हो?
मनसोक्त गाऊन घेतोय मी आता.
मग काय तिच्याकडे जाऊन काय बघायचं बिगायचं आहे की नाही?
आता काय त्यात बघायचं, तिची काय पहिली वेळ नाही. दुकानातून डाळ आणावी तशी ती दवाखान्यातून बाळ आणते.
अरे काय जीभ का बुटाची जीभ होते तुमचं. आणि भाजी कुठं होते? भाजी कुठे आणायची हो? आणि तुम्ही इकडे काय बघत बसलाय? भाजी कुठे आणायची ती? दिवसभर आपलं गाणं गाणं गाणं, कंटाळायला की हो. आंघोळ करायला मोरीत जातात, डोक्यावर नळ सोडतात, खाली गात बसतात की होते. अर्धा तास आंघोळ करतात, पण पंचायत सुद्धा धड भिजत नाही बघा. हा, पूर्वी एकदा खुर्चीचं लात्त मोडलं होतं की हो.
पाय पाय
लात्त मोडलं होतं, दुरुस्त करून आणतं म्हटलं आणि इकडून गात बसलं की होते. आणि ह्यांच्या बरोबर कुठे जायचं म्हटलं की लाज वाटते बघा. एकदा बस स्टॉपवर उभं राहिले,
कोणता अप्पा?
बस स्टॉपवर उभं राहिले हो.
कोणता अप्पा?
तिकडे पण आपलं या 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 चालच की होते.
म्हणजे तर हे बाकी डेंजरस. तुम्हाला सांगतो, आमच्या ऑफिसातला भाऊ चांदोरकर, त्यांनाही अशी तुमच्यासारखी गाण्याची आवड. एकदा बस स्टॉपवर असंच गाणं म्हणत उभा होता. हात वर करताच काळ्या कुट्ट बाईच्या गालाला हात लागला.
पायाचा वाढ काढून मारलं नाही का हो तिनं?
अहो मामी, व्हान परवडली असते हो, पण ती बाई बया म्हणते कशी, करतोच माझ्याशी लग्न नाही तर चल पोलिसात.
हा.
करावं लागलं हो लग्न. ती तुमच्याच गावाकडची हुबळी धारवाड.
हो. हा.
याचं बोलणं तिला कळेना, तिचं बोलणं याला कळेना.
आम्हाला तरी कुठे कळत होतं हो, काय म्हणताय. सगळं एकदा बघा. आमचे ते काळे साहेब घोर मड्डमशी लग्न करतो की हो. त्यांचं इंग्लिश कुठे आणि आमचं इंग्लिश कुठे? पोरं होत नाही की काय?
अहो मामी, हा प्रश्न भाषेच्या पलीकडचा आहे हो. कडवेकर, तुम्ही जर ताण धरली आणि लागला एखाद्या बाईच्या गालेला हात, वेळ काय सांगून येत नाही. हा,
थांबा हो तुम्ही. आणि हे भाजी कुठे हो? आणि ते रॉकेल कुठे हो?
रॉकेलचे संप आहे, संप.
अहो आम्ही ऐकलं पंप.
संप संप आहे.
संप आहे.
ह्यांना बघा, जेवढं पाहिजे तेवढंच ऐकतात. एकदा किराणाच्या दुकानात ना चाटचं पावडर आणा म्हटलं. चाटचं पावडर हो, चाटचं पावडर आणा म्हटलं तर इराण्याकडे जाऊन एकटं चहा पिऊन आले की होते. आणि हे इराण्याचं चहा, कांद्याचं अंड्याचं हात लावलेला, छी छी छी.
मामी, तुम्ही काय कांदा लसूण वगैरे खात नाही वाटतं?
हा, तुम्हाला काय मी त्या जोशीन बाईसारखी वाटते को, धर्म सोडल्यासारखी?
जोशीबाई, कोण जोशीबाई?
हो जोशीबाई.
ती होती ती जोशीनबाई चोरून अंडी घालत की हो. म्हणजे चोरून घरात खायला अंडी घालत की होते. आमचं माहेर म्हणजे पक्क शास्त्री घराणं बघा. सोवळं गिवळं एकदम कडक. माझी आजी म्हातारपणात पाणी सुद्धा धुवून प्यायची की हो. हा, एवढे वर्ष झाले मुंबईला, पण कधी चहा काचेच्या कप्पात नाही घेतला हो.
कपात कपात मामी.
शूद्र का आम्ही लसूण खायला? माझे वडील चंडिकेश्वरचे पुजारी की होते. सोवळं गिवळं कडक, कांदा लसूण गिसून छी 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 छी. आता काय घसा फोडायचे ते फोडा आणि या घरला अरिष्ट नाही ते अरिष्ट.
मंडळी, आमची मंडळी गेली भाजी आणायला. आता आपण मनसोक्त गाऊन घेऊया. या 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 या.
या पुनिया सारी धरणी धरणी खाली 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 धरणी धरणी या पुनिया सारी धरणी. अहो कडवेकर, धरणीत बांधून पोटात घेईल तर बरे.
दिलो तुमच्या आळूचे पैसे.
अहो आळूचे पैसे सोडा हो.
काय झालं?
अनर्थ झाला अनर्थ.
काय झालं?
तुमच्या माझ्या पिशवी तुम्ही नेली, त्या पिशवीत आळूच्या खाली काय आहे?
बाप.
1 किलो कांदे,
बापरे.
एक कोलंबीचा वाटा, 1 किलो मटण.
उरलं सुरलं एकत्र करून त्यांनी विनोदाचं गाठोडं बांधलं. खिल्ली उडवता उडवता आपुलकीचं नातं जोडलं. हसवणूक करता करता त्यांनी हास्याची गोळाबेरीज केली. बटाट्याची चाळ दाखवत पूर्वरंग प्रवास वर्णनाची अपूर्वाई दिली. नसती उठाठेव करता करता विनोद त्यांचे खुलले आणि पु. ल. ज्यांना कळले सर्व जीवन त्यांना कळले. पु. ल. जेव्हा गेले तेव्हा लाखो चाहत्यांच्या मनात एकच प्रश्न त्यावेळेला आला की खरंच गेले का? म्हणजे ते कायमच आपल्यासोबत असतील असंच प्रत्येकाला वाटलं असावं. जीवनात जे काही सत्यम शिवम सुंदरम आहे त्याचा मनापासून आनंद घेणाऱ्या या आनंद यात्रेने 12 जून 2000 रोजी या जगाचा निरोप घेतला. आजही ते प्रत्येक मराठी घरात पुस्तक रूपाने आणि असंख्य विनोद आणि गोट्यांच्या रूपाने जिवंत आहेत. त्यांच्या या साहित्य शिदोरीवर सर्वच आयुष्य आपलं हसत हसत जाणार आहे. त्यांचे पुस्तक वाचायला लागल्यावर आपण कधी हसायला लागतो हे आपल्याला कळतच नाही आणि आज ते आपल्यात हयात नाही आहेत ह्याचा पण आपल्याला विसर पडतो. आणि म्हणूनच असं म्हणावं वाटतं की झाले बहु होतीलही बहु, परंतु या समहा. तर आता ही कार्यक्रमाची सांगता झालेली आहे. त्यानंतर आभार प्रदर्शनाने होईल. त्याच्या आधी मला वाटतं ओळख सांगतील सर्व सख्या, त्यानंतर आभार, त्यानंतर कौतुक हे सदर आहे आणि त्यानंतर पसायदान असा कार्यक्रम शिल्लक आहे. तत्पूर्वी मला एकच आभार मानायचे की इतका सुंदर विषय वर्षाताईंनी दिलेला आहे म्हणून मला फार आवडलं म्हणजे, आणि त्यातून पुलंचाच विषय मला मिळाला, कारण पुलं हे माझे अत्यंत लाडके लेखक आहेत आणि त्यांच्याविषयी मला बोलायला मिळालं. त्या अनुषंगाने मला पुष्कळसं वाचन मी केलं आणि फार छान वाटलं. त्याच.